वाकवा म्हणजे तुम्ही याला ह्यो इथून बाजूला व्हायला पाहिजे ह्यो.
नमस्कार मित्रांनो,
असं तुटायला पाहिजे ना.
ह्यो धरलेला नाही हो.
मी संतोष रोडे पाटील
आणि ही काडी खालची
हा, बांधलेला आहे ते.
योगेश म्हस्के सरांसोबत आज आपण सांजखेडा
इथून कट केली आपण. हे डोळा आहे मोसंबी
चिरायला पाहिजे ना तो बाग.
पैठण तालुक्यामध्ये
हे मॉडेल पाहिजे नाही ना. आता
सोलापूर हायवेच्या जवळ एक गाव आहे, तिथं आपण मोसंबीची पनेरी बघायला आलेलो आहोत. वेगवेगळ्या प्रकारच्या पनेऱ्या त्यांच्याकडं आहेत. एक क्वालिटी पनेरी म्हणून जाणलं जातं आहे. आपण रंगनाथ गवळी यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आपल्याला विजय मुळे जे सांजखेड्याचे शेतकरी आहेत, ज्यांचं लिंबोळीचं बाग आमच्याकडं आहे नियोजनामध्ये, त्यांनी दाखवायला आले. आमच्याच बंधूला मस्के साहेबांना काही पनेरी घ्यायची होती,
तुम्ही आत्या इथून या. तो तर आपण मोठा डोळा पाहिला, ही छोटा आहे ना आता.
तर आपण आज बघूयात ही पनेरी, याची कोणत्या क्वालिटी आहेत.
धरा इथून, हे सोडा तुम्ही वाका.
मामा नमस्कार,
राम राम
नाव सांगा तुमचं.
रंगनाथ भुजंगराव गवळी, सांजखेडा.
बरं
सर, कधीपासून पनेरी बनवतात तुम्ही?
जवळजवळ 15 ते 20 वर्षापूर्वी, 20 वर्ष.
20 वर्षापासून
हे सगळे आसपासचे जे बाग आहेत हे तुमच्याच पनेरीचे रिझल्ट आहेत सगळे?
सगळं सगळं आसपास म्हणजे जवळपास
नाही नाही, इथले म्हणलं पण बाहेर भरपूर बघेल जास्त आहे.
बाहेर पण जास्त, बाहेर राज्यात पण
नाही नाही, म्हणजे आसपास जे दिसत आहेत
नाही नाही
नाही,
ते पण.
नाही, हे नाही आहे तर आहेच, पण आसपास बाहेर पण जास्त आहे ना.
हे तर आहेच, बाहेरच्या राज्यात पण आपण भरपूर रोप लागवड केलेली.
हां, गेल्या वर्षी याच्यात गेले ते आपल्या
अच्छा
बारामतीला सुद्धा लागवड केली मी गेल्या वर्षी.
बारामती,
बरं, आता हे रोप कोणतं आहे आता?
हेच रोप, हे खालची काडी याची रंगपूर जेंबेरीची,
हे रंगपूर निवशाला. रंगपूर.
खुंट याची रंगपूरची आणि वरती डोळा बांधला तो न्यू सेलरचा.
हा, आणि डोळा न्यू शेलार.
निवशाला.
अच्छा
बरं, अजून कोणत्या कोणत्या प्रकारचे बांधले जाते आपल्याकडं?
नाही नाही, आहे दुसरं आहे आपलं काटांगोड बांधलं तर संपली
आमच्याकडं क्वाटेल गोल्ड पण बांधतो, पण आता त्याला थोडं याच्या इतकं ते लवकर डोळा सक्सेस नाही.
बर बर, अजून दुसरं साध्या काडीवर पण बांधलं जातं.
साध्या काडीवरचं पण बांधलेलं आहे.
साध्या काडी. बर, आणि आपल्याला किती लागतं बरं वार्षिक रोप आता तसं?
वर्षाला का आता ही जी जमीन दिसते की डाळिंबाची,
वार्षिक काही नाही आता
हां हां, रोपच असतं.
ही पूर्ण रोपा करताच, फक्त ह्याच वर्षी काढून आपण आता ह्या वर्षी इथं केलं ना, पुढच्या वर्षी इथं नाही करायचं, 1-2 वर्ष
थोडं थोडं एवढं नाही, आपलं टप्प्या टप्प्याने थोडं थोडं जागा बदलून
जागा बदलून करायची.
जागा बदलून करायचं.
बदलून
आता तिथे जेंबेरी लावलेली ती आता पुढं बांधलेली,
बर बर बर.
त्याच्यामुळे रोपाची काही अडचण नाही.
सर, हे जंबेरी आणि पनेरीमध्ये काय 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 फरक असतो?
फरक म्हणजे
जेंबेरीचं झाड म्हणजे त्याला येड लिंबू येणार, त्याला काटे राहणार.
हम्म, हम्म.
ते येड लिंबूचं आपण बी काढून जेंबेरी लावतो, ते उगवतो आणि त्याला मोसंबीचा डोळा काढून कलम केला जातो, मग ती
मग ते पनेरी होती.
ती पण
मोसंबी होती. मग तुम्ही कोणता बांधा वरती डोळा, संत्री बांधा, लिंबूनी
म्हणजे
आणि रंगपूरचं
बांधा, मोसंबी बांधा,
हा, खुंट एकच ठेवायची,
वैशिष्ट्य एक हे असं आपलं, हां
खुंट एकच
डोळा वेगळा
हां,
ठेवायचा, डोळा वेगळा बांधायचा,
बांधायचा.
डोळा वेगळा बांधा.
बरोबर.
हां, तुम्ही काय म्हणत होते?
नाही नाही, जे रंगपूर आहे ना ते थोडं फळं लहान राहतं आणि थोडं काडी चिकटीची राहते.
पण साईज सेम राहते.
जे जमिनीची क्षमता आहे समजा पाण्यावर हवावर चालणार जसं अंदाज, म्हणजे एवढं काय आपण काही जुने शेतकरी नाही आहे, पण उदाहरण आहे 5-5 मिनिटं बगीच्याचं गेले ते.
नाही नाही, आता तुम्ही बरं का वेगवेगळ्या तुम्ही
बोरच्या पाण्यावर 3 वर्ष झाडं तर बोर.
रंगपूरचा विषय असा आहे, याला समजा उन्हाळ्यात तुम्ही साध्या रोपाला जर कधी 4 पाणी दिले तर हे 3 पाण्या तर होऊ शकतं आणि क्वालिटी मेंटेन करते.
बरं. आणि आता तुम्ही हे जे रोप विकता याच्यामध्ये सगळ्यात जास्त विक्री कशाची तुमची?
मोसंबीची रंगपूरचीच,
मोसंबीची रंगपूरची.
रंगपूर खुंट, त्याला रंगपूर आणि वरती न्यू
रंगपूर खुंटा रंगपूरचं वरती
नाही नाही, आता
सेलर डोळा.
न्यू शेलारचा डोळा,
हे फक्त काय झालं, पैठणचे भाग आहे समजा, जे चोपनट जमीन आहे
बर.
तिथं साधे काडी लागत, जे जास्त पाणी धरणारी जी जमीन आहे ना
त्याची साधी काडी लागत नाही, म्हणजे ते मानते त्याला. आणि जिथं मित्र शहाणाटी मित्र
अच्छा.
तिथं साधी काडी लागत.
करणारी, आता आमची इथं बी जी जमीन आहे, आम्ही काळीची जमीन मी लावली ना, मस्त झाड आहे.
हम्म, हम्म. आता आमची तांबडी जमीन आहे बरं का, म्हणजे निचरा होणारी जमीन आहे आणि त्याला मग हा हलकी मध्यम स्वरूपाची जमीन आहे.
तांबडी जमीन म्हणजे हलकीच जमीन आली ना ती. नाही, त्याला रंगपूरचाच खुंटावरचं लावावं लागेल तुम्हाला.
तिच्यात
तिला रंगपूर खुंटावरची न्यू
रंगपूर
हो,
सेलर व्हरायटी आपल्याला लावायची.
हो चालू.
आता हे किती वर्षाचा रोप आहे बरं साधारण?
तर सचिनराव, आपल्याला किती पनेरी घ्यायची?
साधारण किती वर्ष झाले?
1000 झाड घ्यायची आपल्याला. याला दोन समजा याला
1000 झाडं घ्यायची.
2 वर्ष नाही झाले ना, याला नाही झाले 2 वर्ष,
नाही झालं, याला नाही झालं दोन त्याला
अच्छा
त्याला झाले.
झालं 2 वर्ष.
अच्छा. ते जे आडसाली लावलेलं आहे त्याला 2 वर्ष कंप्लीट झाले आणि याला?
हा, त्याला झाले 2 वर्ष. याला आता मला असं वाटतं दीपोळीच्या पिरियडला याला 2 वर्ष, हा 1.5 वर्ष झाले याला.
दीड 1.5 वर्ष झालं समजा.
अच्छा, 1.5 वर्षाचं.
दसऱ्याला दिवाळीला याला 2 वर्ष होते.
बरं. आता हे ते 1.5 वर्षाच्या मानाने तुमची स्टंप वगैरे चांगले बनलेले काडीचं.
कारण का याची कलम नाही नाही विषयच नाही त्याला, म्हणजे
नाही नाही, हे कमी आहे, अजून चालतं.
असं आहे का?
जमिनीची ताकद आहे आमची, काहीच नाही गुणधर्म खरं गुण जमिनीचा आहे.
हो बरोबर. विशेष म्हणजे तुम्ही ते पन्नीमध्ये लावलेलं नाही,
त्याला ते
हा
नाही नाही पन्नीमध्ये नाही.
वाफा करून लावलेले आहे.
आता याला तुम्ही खाली बसा, त्याच्यात खाली नजर मारा, तुम्हाला ह्या मधल्या रांगेत याची टाचणी करणे, ही जी मधली रांग आहे लांब कुदाळ करून तिकडून टाचणी करणे, एक साईड याला पाणी देणे, जर पाणी
हा झाड. हम्म, हम्म, हम्म. हा हा. बर बरं. यातलं तण कसं काढता तुम्ही?
खुरपण काढतो बस.
खुरपे ना?
हा वरमर बसून काढता येतो.
खुरप्यानच हा याच्यात बसूनच काढावं लागतं दोन्ही ॲरेजमध्ये.
याचे काटे कोडसळ काटेल राहते पुरं, पुरं काट राहते तुम्हाला चोपडं
अच्छा,
आता याला काटा नाही पण जेंबरीला काटा पाहणार,
दिसते,
जंबरेला असतो.
पुरं पुरं काट राहते.
हा, त्याला आहेच ना काटा, पाहिला
हा
याला पूर्ण काटा, लिंबोनीसारखा काटा.
ना मी तो. हम्म, हम्म. बरोबर.
पुरं काट राहते
आता हे छोटं आहे ना, हे डोळा पाहा तुम्ही, हे माझ्या हातात पा.
हा. हा नाही, मजबूत आहे ना, मजबूत आहे.
मजबूत.
ते लक्षात येतं ना पनीर इकडे बघून, आणि पानाची क्वालिटी ते सांगतं ना, फुटवे वगैरे सगळ्या गोष्टी सांगतं ना झाड.
हा नाही नाही, हा विषयच नाही. हे तर काही नाही, जोपर्यंत तुम्ही आता रोप न्यायला येतो ना 1 महिन्यानंतर त्याचे
हा,
अजून क्वालिटी
सगळे पानं असे असे राहणार, पानं फाटणार त्याचे मोठे झाले.
क्वालिटी वाढून जाईल.
मोठं.
चलो.
तर मुळे साहेब, तुमचा काही संपर्क नंबर असेल तर सांगितलं असतं, म्हणजे कोणाला.
घ्या ना, 99 23 74 74 36 10 10 10
99 23 74 36 6 10
10 10 36 10.
दुसरा एक घ्या, 99 22 61
99 22 61 73 72.
73 72.
तर कोणालाही चांगले क्वालिटीची पनेरी पाहिजे असेल तर या नंबरवर संपर्क करावा.
आपलं हे क्षेत्र कोणतं आहे?
सांजखेडा,
सांजखेडा.
सांजखेडा,
सांजखेडा शिवार आहे.
तालुका संभाजीनगर.
तालुका जिल्हा संभाजीनगर आहे ना, आणि सोलापूर रोडलाच आहे नाही?
हो.
हा म्हणजे
हा इथे कारखाना आपला बागडे साहेबचा कारखाना पण तो.
अच्छा, हां, बागडे साहेबांचा कारखाना आपण बघितला आता बाजूला.
हा जय भवानी कारखान्याच्या पाठीमागं.
चालेल, ठीक आहे.
तर मस्के साहेब,
या.
प्रवीण म्हस्के साहेब या.
मस्के साहेब दिल्लीवरून आलेले आहेत खास पनीर बघण्यासाठी. त्यांची आमच्याच शिवारामध्ये जमीन आहे जिथे त्यांना झाडं लावायची आहेत. किती पनीर घ्यायची सर आपल्याला?
अंदाजे 600 ते 700 पण.
600च्या आसपास. अच्छा, तुमची जमीन कशा प्रकारची आहे?
नाही, काळीची जमीन असल्यामुळं पनीर
काळी जमीन आहे.
काही नाही, तांबडी जमीन आहे आपली.
पण तांबडी जमीन का?
हा,
निचरा होणारी आहे का नाही आहे?
तांबडी मित्र.
निचरा होणारी जमीन आहे सर, तांबडी जमीन आहे, निचरा होणारी जमीन आहे. चालेल, ठीक आहे.
चल, सुनीलराव आहेत ज्यांचा खूप अनुभव आहे ह्या क्षेत्रामध्ये.
बापू, तुमचा अनुभव सांगा, काय कसं वाटतं, काय रोप कसं वाटलं, काय
तुमचं सांगा ना, मला कळू द्या ना.
सुनीलरावांनी जवळजवळ 1000 झाडं त्यांचे आहेत सध्या
वाटलं? या समोर या. हा, तुमचा पण भरपूर
पनीर चांगली.
आणि खूप वर्षापासून बागायतीचा
मोठा अनुभव आहे फळबागेमध्ये.
रोप पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटलं बा?
अनुभव आहे.
बदनापूर
हा, कसं वाटली?
चांगलं आहे.
सागरी होईल, साहेब येऊन जाईल इथं.
रोप चांगलं आहे, म्हणजे रोपाला काही नाव ठेवायचं नाही.
दोन्ही तिन्ही प्रकारचे आहे. हा, चांगलं आहे ना?
रोप चांगलं आहे.
खुंट वगैरे कसं?
सुनीलराव, झाडं लावताना काय काय लक्षात ठेवायला पाहिजे?
झाडं लावताना काय आपलं हेच
झाडं लावताना खड्ड्यात हायमीट टाकायचं नाही.
खड्डे नाही नाही, सगळ्यात अगोदर झाडं लावताना रोपडा महत्वाचं आहे.
हा हा, रोप महत्वाचं आहे.
<laughs> तुम्ही जे झाड लावताय ना ते महत्वाचं आहे.
रोपडं महत्वाचं आहे. नाही नाही,
बाकीच्या ज्या प्रोसेस आहे ते आपण नंतर करू शकतो, परंतु
बरोबर आहे.
तुम्हाला फोटो टाकले पहा एकदा.
जर आपली पनीरीच चांगली निघली नाही तर पुढं झाड सक्सेस होत नाही.
काय उपयोगच काय त्याचा? हा
त्याच्यामुळं
मी स्वतः 3 वर्ष आलेला बाग काढून टाकला नुसतं रोपामुळे, यांना माहिती आहे.
हा मग तेच ना, मग आपण त्यामुळं रोप घेताना चांगल्यापैकी चांगल्या दर्जाचं रोप घेणं गरजेचं आहे.
मग स्वतःचा आणि रोप आज लावलं आणि याची 4 ते 5 वर्ष वाट पाहायची, हे चांगलं निघतं का खराब निघतंय हे काय आज नाही समजत.
नाही नाही, हे सोपं नाही आहे.
बरोबर आहे ना?
हे काय
जेव्हा फळं धरायचा वेळ येतो, उत्पन्न
रोप लावल्यानंतर 4 ते 5 वर्षां काय ते डोळे आपल्याच झाडाचे.
याचा डोळा कोण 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 झाडाचा आहे? झाड कोणचं आहे? हे समोर झाड आहे का?
नाही नाही नाही, ते आपल्या हे बाग आहे ना पाहिलेला आहे.
आहेत ना त्यांच्या बाग बघायला जाऊन आपण त्यांचा बाग आपल्याकडेच आहे ट्रीटमेंटला, आपण बघायला जाऊन त्यांचा बाग.
अच्छा, आपण गेले आपल्या ट्रीटमेंटमध्येच आहे तो भाग.
चालेल, ठीक आहे.
सर धन्यवाद सर.
हे पहा, लिंबून दाखवतो तुम्हाला.